नेमबाज अनन्या भालेराव हिने स्पोर्ट्स फॉर ऑल अर्थात एस एफ ए अंधेरी यांच्यातर्फे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालीय स्पर्धेत सतरा वर्षांखालील मुलींच्या दहा मीटर रायफल शूटिंग स्पर्धेत एकूण तीनशे नव्वद गुणांचा विक्रम करत सुवर्णपदक काबीज केलेले आहे मुळची शहापूर तालुक्यातील आणि आता बदलापूर येथून ठाण्यात शिफ्ट झालेली अनन्या ठाणे येथील हेरानंदनी हायस्कूल येथे नववीयत्तेत शिकत असून जुलै दोन हजार चोवीसमध्ये मुंबई कामगार भवन येथे सी आय एस सी आयोजित प्रादेशिक दहा मीटर रायफल शूटिंग स्पर्धेत अनन्याला सुवर्णपदक सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये दादोजी कोंडदेव स्टेडियम ठाणे आयोजित डी ओ स्पर्धेत रजत पदक तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मुंबई कामगार भवन आयोजित डी एस ओ मुंबई विभागात सुवर्णपदक पटकावलेले आहे अनन्या ही प्रिसी हॉल फाउंडेशन ट्रेनिंग सेंटर ठाणे येथे शूटिंगचं प्रशिक्षण घेत असून तिची नॅशनलमध्ये देखील निवड झालेली आहे सध्या ती नॅशनल ट्रायलची तयारी करत असून तब्बल तीन सुवर्णपदक पटकावणारी ही मुंबईची सुवर्णकन्या अनन्या भालेराव हिला पुढील वाटेचालीस

अन्याय छोटे निक्सल चोरों पाई और भी बड़ी कौन सी होगी ये मरीरा और अपनी ये ये बनेगा दो मैडम तीनों मैडम कौन सी बालिया बालिया और अपनी কানানে নানেন কানে আনেন খিনেকার সিনের সিনে. वर्ल्ड प्रेसेंट यह 12 अप्रैल 2023 चैम्पियनशिप्स मुंबई सीजन सेवन. इसमें यह अहोन्ड टू होस्ट यू ऑल. तो फर्स्ट शूटिंग पीप साइट गर्ल्स अपरसेंटेड कैटेगरी. आई वुड लाइक टू कॉल मिस्टर अरुण टू हैंड आउट द पदल्स टू द योग्य चीफ्स. स्टार्टिंग विथ द गोल्ड पदल. गोल्ड पदल गोज ट�

सब्सक्राइब, शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका